अरे हिरवा निसर्ग हा भोवतीने, जीवन सफल करा मस्तीने, मन म्हणजे रे. जबरदस्त वातावरण आणि जबरदस्त eco friendly club.
एक नंबर, लय झकास.
ते लव बर्ड्स जोडी बघा, ते
हे लव बर्डचं सुरू झालेलं आहे.
पडले पडले पडले.
शिवयोगी सिद्धरामेश्वर महाराज की, गणपती बाप्पा.
आई, हे सगळे वयस्कर लोक इथं बसलेत.
वयस्कर आहेत.
चडचणकल ट्रॅव्हल्सच्या बसमध्ये बसून आम्ही आलोय साई समता मंगल कार्यालय खानापूर इथे. खानापूर हे गाव अगदी जुन्नरच्या जवळ आहे. आता आमच्या नाश्त्याची तयारी सुरू आहे. सर्व लोक फ्रेश झालेत. निर्मला मॅडम पण एकदम चकाचक जबरदस्त दिसत आहेत. आई तर ड्रेस घातलेले आहे. हे आहे सर्व लोक नाश्त्याची वेट करत आहेत.
Good morning.
Good morning, good morning. नाश्त्याची तयारी झालेली आहे.
पोहे खायची तयारी चालू.
कसं आहे वातावरण सांगा.
एकदम मस्त मजा येते. फ्रेंड्स झालेत नवीन नवीन.
मस्त मस्त, खूप सुंदर, खूप छान वातावरण आहे, खूप छान वाटत पण आहे.
सेम नेचरचे फ्रेंड्स झालेत, त्यामुळे अजून मजा येते.
हो,
धमाल धमाल. आणि गरम गरम पोहे,
खा प्या हिंडा, नाश्ता करा.
गरम गरम पोहे आहेत ब्रेकफास्ट.
तयार आहे पोहे. सर आहेत. नाश्ता तयार आहे, छान आहे. हा तिखट आहे. हे सगळे वयस्कर लोक इथं बसलेत,
वयस्कर आहेत.
नाश्त्याची वाट बघत आहेत.
वयस्कर.
पेन्शन जमा झाले पण ट्रिपला आलेत म्हणे. Good morning.
Good morning.
हळू घ्या, सगळ्या ग्रुपला सोडून खायला तुम्ही तुमच्या. aadrai ट्रेकची आमची तयारी सुरू आहे. आता बॅचेस आम्ही वाटतोय, सर्वांना देऊन झालेलं आहे. डॉक्टर साहेब, हे सर्वजण टी शर्टला लावा, जंगलात हरवू नये आपण. सगळ्यांना मिळणार, सबका हिसाब होगा. हो हो. रोनाल्डो टी शर्टला लावा, टी शर्ट को लगाओ, टी शर्ट को लगाओ.
पाच पाहिजे.
एक, दोन, कोणाचे पाच?
तिथे आत आहे.
चार झालं, पाच म्हणून घेऊन गेले.
एक राहिलं की.
बस, thank you.
Good morning, जय शिवराय. या नाश्त्याला आज अ, मोहिमेचा ट्रेकचा पहिला दिवस आणि मॅडमचा वाढदिवस आहे, तर आपण थोडंसं छोटंसं सेलिब्रेशन, वाढदिवसाच्या शुभेच्छा दि दिलेल्या आहेत आणि अ, आता आम्ही जाणार आहोत aadrai जंगलच्या दिशेने. भेटूया.
अशा पद्धतीनं छान ग्रुप enjoy करत आहेत. नाश्ता झालाय, आता तयारी सुरू आहे. कसं आहे, काय एक्साइटमेंट आहे सतीश सर?
छान, एक नंबर. एक नंबर, एक number, waiting for Aadrai.
व्हायच्या आधीच. हा.
Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday to you. May God bless you, may God bless you. Happy birthday, happy birthday, happy birthday to you.
Happy birthday to you, happy birthday.
Ganpati Bappa, Mangal Murti, Chhatrapati Shivaji Maharaj की, शिवयोगी सिद्धरामेश्वर महाराज की, श्री स्वामी समर्थ महाराज की. आज आपल्या प्रवासाला सुरुवात झालेली आहे aadrai जंगलच्या दिशेने आणि आता एक तास दीड तासाचा प्रवास करून आपण aadrai जंगलच्या इथे पोहोचणार आहोत आणि आपला.
नाही, मागण्या काही नाही नसतात बायकांच्या. छान वर्षातून एखादी पैठणी घेऊन द्यावी त्यांना चाटलामधून, जशी हवी तशी.
अवघड व्हायला लागलं. विषय चेंज करतो, विषय चेंज करतो मी, विषय चेंज करू.
थोडी आणि छोटे छोटे शॉपिंगला महिन्यातून एकदा न्यायचं. काय होतं, शॉपिंग केलं ना तरी आनंद होतो खरंच.
आता अवघड व्हायला लागलं.
एखादं म्हणजे नवऱ्यासोबत गेलं, एखादी चप्पल घेतली, एखादा छोटासाच तीनशे रुपयाचाच कुर्ता घेतला, खरंच खूप आनंद होतो. आणि मग तो त्याच्या आनंदात बायको आठ दिवस राहते, पुढचे आठ दिवस तुम्हाला टेन्शन नसतं पुरुष मंडळीला. हा.
अशा प्रकारचे सुंदर दृश्य पाहत आपण aadrai जंगलच्या सुरुवातीच्या पॉइंटला पोहोचणार आहोत. त्या दरम्यान बसमध्ये वेगळी मजा, गाणी, डान्स होत असते.
मेरे गीतों में तुझे ढूंढे जग सारा, तू ही जीने का सहारा, छू कर मेरे मन को किया तूने क्या इशारा.
छत्रपती शिवाजी महाराज की, भारत माता की, शिवयोगी सिद्धरामेश्वर महाराज की, गणपती बाप्पा, आई राजा, श्री स्वामी समर्थ महाराज की. एक दोन तीन चार, एक दोन तीन चार, भारत माता की, श्री स्वामी समर्थ महाराज की.
aadrai jungle trek आमचं सुरू झालेलं आहे हिरेश्वर गावातून. सध्या आम्ही नागेश्वर मंदिराकडे जातोय. इको फ्रेंडली क्लबचे सगळे सदस्य, चेहरे दिसणार नाहीत, सर्वजण रेनकोट पोंचो घातलेले आहेत. aadrai जंगल ट्रेकच्या आमच्या पहिल्या स्टॉपवर आम्ही आलोय, श्री नागेश्वर टेम्पल. मस्त वातावरण आहे, छान पाऊस येतोय. समोरून दिस बघताय तुम्ही, सर आणि मॅडम, डॉक्टर योजना मॅडम येत आहेत. कंटिन्यू पाऊस सुरू आहे जेव्हापासून ट्रेक सुरू झाला तेव्हापासून. सर हे बघा पाऊस. मागच्या वर्षी म्हणजे दोन वर्षात आधी जेव्हा आम्ही आलो होतो हा पूल नव्हता, आम्ही पाण्यातून चालत आलो होतो. पण आताचं वातावरण खूप सुंदर आहे, कंटिन्यू पाऊस आहे. सर मॅडम, तर कसं आहे वातावरण?
एकदम जबरदस्त. गेल्या वेळेला एवढं सुरुवातीला नव्हतं, आतमध्ये होतं, पण आता अगदी सुरुवातीपासूनच पाऊस आणि धुकं. गेल्या वेळेला हा पूल नव्हता, आता पूल आहे. मज्जाच मज्जा.
थोडस थांबतोय, पाऊस वाढला असल्यामुळं. ते लव बर्ड्स जोडी बघा, ते
हे लव बर्डचं सुरू झालेलं आहे.
पडले पडले पडले. पावसाळ्यात ट्रेक सुरू आहे मस्त.
गरम आहे पाणी, गरम आहे. साईडने घ्यायचं ना.
कसं वाटलं सर? कसं वाटलंय?
एकदम एक नंबर झकास, एक नंबर ट्रिप. पाऊस धमाल, थंडी धमाल, एकदम मजा.
ओढा क्रॉस आम्ही करतोय. संतोष सर डॅशिंग डॉन आमचे. गॉगल कोणाचा आहे?
मला भेटलं होतं पण
तुम्हाला भेटलं होतं. कसं वाटतंय सर?
एक नंबर, लय झकास,
सगळे सदस्य या ओढ्यामध्ये भिजण्याचा आनंद घेत आहेत. खाली काही लोक गेलेत. वातावरण तर खूपच सुंदर आहे.
मस्त, एक नंबर, पैसा वसूल.
पैसा वसूल. चला निघायचंय पुढं.
जबरदस्त वातावरण आणि जबरदस्त eco friendly club.
ते मॅडमला काढा पहिला बाहेर.
काय झाडी, काय झाडी, काय डोंगर, काय पाऊस, जबरदस्त.
ट्रेक सुरू झाल्यापासूनच पाऊस आमच्या सोबत होता. पाऊस, धबधबे, निसर्ग, चिखलानी मळलेले पायवाट याची एक वेगळीच जुगलबंदी सुरू झाली आणि आमचा जंगल ट्रेक सुरू झाला. थोडं पुढं आल्यावर एक छोटा धबधबा आम्हाला दिसला, आम्ही तिथे थांबलोय.
काय झाडी, काय डोंगर, काय निसर्ग, जबरदस्त. कसं वाटतं सरस्वती?
खूप भारी वाटतंय. सगळीकडेच पावसाचं वातावरण आहे आणि आम्ही पावसात फिरायला आलोय. छान वाटतंय. सर्वत्र धुके आहे, पाऊस आहे आणि रेनकोट पण घातलाय आणि भिजण्याचा पण आनंद घेतोय. खूप मजा येते.
आज सरस्वतीचा वाढदिवस आहे. वाढदिवस निसर्गात साजरा करून तुम्हाला कसं वाटतं?
छान वाटतंय.
छान वाटतं.
थोडंसं पुढं चालत गेल्यानंतर समोर दिसणारे विलक्षण दृश्य आपल्याला भारावून टाकते. निसर्गाचा अद्भुत चमत्कार आपण पाहतोय की काय असा भास होतो. मोठी दरी समोर दिसते आणि दरीत अडकलेले ढग आपल्या डोळ्यासमोर येतात. aadrai जंगलाच्या आत आम्ही जास्त आलोय. समोर पाहताय धबधबे किती सुंदर दिसत आहेत आणि आम्ही सगळेजण थांबलोय काळू धबधब्याचा व्ह्यू पॉईंट बघायला. आता एक दोन मिनिटं आधी, एक मिनिट आधी आम्हाला काळू धबधबा दिसला होता. परत धुक्यात झाकून गेला तो आणि तिकडे दिसते ते काळू धबधब्याचं सुरुवात. मस्त धुके आलेले आहेत.
दोन मिनिटात पुन्हा दिसेल. स्वामी समर्थ महाराज की, गणपती बाप्पा, सिद्धरामेश्वर महाराज की, राजा.
मस्तपैकी फोटो सेशनची तयारी सुरू आहे बघा. कंगवा
काय नाही, काय नाही, उगा एवढा फोटो काढायलेत ना म्हणून.
सर, कंगवा करून मी काय बी बदल नाही बघा सर,
नाही हल्ले ना त्या
हल्ले नाही जागेवर.
काय नाही, भरपूर
मॅडम बिस्किट द्यायला, मी मला बिस्किट हे आवडतं त्यामुळं.
वारीमध्ये कसं असते, सगळ्याला द्यावं लागतं. हा, दोन मिनिटात निघू, दोन मिनिटात सगळे आले.
नवरा बायकोचे फोटो काढत.
अरे हिरवा निसर्ग हा भोवतीने, जीवन सफल करा मस्तीने, पण सरगम छेडा रे जीवनाचे गीत गारे गीत गारे रुंद वारे ला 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 ला. Aadrai जंगलच्या शेवटच्या पॉइंटला आम्ही आलोय. आपण विचारूया शुभांगी मॅडमला कसं वाटत आहे, सांगा मॅडम.
खूप छान वाटतंय, खूप फिलिंग वाटतंय, खूप एक्साइटिंग वाटतंय.
असं जंगल डीप असेल असं वाटलं होतं का?
नाही,
आणि प- मुलींना घेऊन मुलीला घेऊन नदीमध्ये enjoy करताय, काय वाटतंय, काय फिलिंग आहे?
खूपच छान वाटतंय आणि मला तिच्याकडनं हे एक्सपेक्ट नव्हतं की ती मला माझ्याबरोबर येईल आणि करेल ती. आज तिने खूप छान पद्धतीने केलेलं आहे. पडली आहे तरी पण तिने खूप छान enjoy केलंय.
तुला कसं वाटतंय?
भारी, एकदम भारी, एकदम भारी.
विठ्ठल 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 विठ्ठल.
ओके, aadrai जंगलचा ट्रेक करून आता परतीच्या प्रवासाला सुरुवात झाली आहे आणि लास्ट पॉइंटला जिथं धबधबा होता तिथं मस्त सगळ्यांनी enjoy केलं. भजी मॅगी त्याच्यावर तुटून पडले होते. गरमागरम भजी आणि चहाचा आस्वाद सगळ्यांनी घेतलाय. आता आम्ही परत निघालोय. अं, थोडीशी गर्दी कमी झाली आणि धुकं धुकं आहे सगळीकडे. जाताना हे सगळं मोकळं होतं, पण आता अं, पूर्ण झाकून गेलेलं आहे. तर आता एक मस्त व्हिडिओ आणि
आज आम्ही aadrai jungle trek केलाय आणि खूप इथे मोठे प्रचंड धबधबे आहेत, खूप सुंदर निसर्ग आहे आणि सगळीकडे धुकच धुकं आहे. थोड्या थोड्या अंतरावर पुढचं पुढे काय आहे ते आपल्याला दिसत नाही. थोडं पुढे गेलं की मग थोडं पुढचं दिसतं आणि खूप अति सुंदर निसर्ग आहे. धबधबे तर एवढे सुंदर आहेत की म्हणजे जर आपण त्याला जर उपमा द्यायची म्हटलं तर आपण काश्मीरला गेल्यावर जसं म्हणतो की स्वर्ग आहे तर इथेच आहे, तसं हे aadrai जंगल आणि हे सगळे धबधबे, तर याला आपण म्हणू शकतो की स्वर्ग आहे तर इथेच आहे, इथेच आहे, इथेच आहे. अगदी नंदनवनात आल्यासारखं वाटतं. खूप सुंदर, निघावंसं वाटत नाही, निघायची इच्छा होत नाही. आणि प्रत्येकाने दोन महिन्यातून सहा महिन्यातून तरी निसर्गाच्या सानिध्यात यावं. निसर्गाने आपल्याला निसर्गाने आपल्याला काय काय दिलंय ते बघावं. आणि आपला म्हणजे का आपण कायाकल्प म्हणतो किंवा कायापालट म्हणतो, तेही आपण स्वतःच्या आपल्या मना मनाच्या स्वास्थ्यासाठी तरी आपण अधूनमधून निसर्गात
या.
aadrai जंगलाचा ट्रेक पूर्ण करून आता आम्ही आलोय बाळू दादाच्या घरी आणि आता जेवणाला सुरुवात झाली आहे. जेवणामध्ये काय काय आहे? पिठलं, मिक्स भाजी, वरण भात, पापड, चपाती, लोणचं, कांदा. अतिशय गावरान जेवण आहे. दादा, कसं वाटतंय सर?
एक नंबर.
गरमागरम.
हो, गरम गरम.
ट्रेक कसा झाला?
सुंदर, अतिसुंदर.
पाऊस आणि बरंच काही.
Yes yes.
गपचूप थकून आलेल्या, आता गपचूपपणे शांतपणे जेवण करणाऱ्या पूजा मॅडम, जेवणाविषयी काय सांगाल?
एक नंबर जेवण.
काय आवडलं?
वरण भात.
वरण भात स्पेशल झालेला आहे.
जेवण खूप छान आहे. वरण भात पण छान आहे.
संजय सर?
वरण भात एक नंबर, त्यातल्या त्यात पिठलं.
पिठलं. जेवण, ट्रेक?
हो, छान सर, मस्त.
येस. तुम्हाला मॅडम काय आवडलं?
उसळची भाजी.
उसळची भाजी आवडलेली आहे सरस्वती मॅडमना. वाढदिवसानिमित्त उसळची भाजी भेट. जेवण कसं झालं?
एकदम मस्त.
काय आवडलं?
शिरा.
शिरा. तुला? हा, वजन वाढणार.
शिरा.
काय आवडलं?
सगळंच.
फक्त ठेवायचंय, दोन द्यायचं नाही. तुला काय आवडलं?
मटकीची उसळ.
मटकीची उसळ, जबरदस्त. काय आवडलं?
पिठलं.
पिठलं. जोरदार मस्त जेवण झालेलं आहे सगळ्यांचं. खिरेश्वर गावातून आता परतीचा प्रवास सुरू झालाय जुन्नरच्या दिशेने. पाऊस आणि धुकं असं वातावरण आहे. पाऊस, पाऊस आणि फक्त पाऊस. आता आम्हाला इकडे जायचंय जुन्नरच्या दिशेने. आपण जर इकडे गेलो तर ते आहे माळशेज घाट आणि आता आम्ही खिरेश्वरवरून जुन्नरच्या दिशेने निघालेलो आहोत. माळशेज घाटाला जाताना गणेश खिंड लागते. हीच ती गणेश खिंड आणि हाच तो श्री गणरायाचा, हेच ते गणरायाचे मंदिर. गणपती बाप्पा मोरया.